आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार, वरुड तालुका. आवाज तुमचा, साथ आमची. जनसामान्यासाठी लढणारी संघटना आक्रोश जनशक्ती संघटना.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday.
येत्या अठरा तारखेला सामाजिक संघटनेत सातत्याने काम करणारे सुशील बेले यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज आपण त्यांची मुलाखत घेत आहोत.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आपल्या स्टुडिओमध्ये सुशील बेले आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
मला एक सांगा सुशील भाऊ, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही सामाजिक कार्यात आहात, छोट्या मोठ्या अनेक समस्यांना तुम्ही तोंड देत आहात किंवा त्या गोरगरिबांच्या समस्या तुम्ही सोडवत आहात. या समाजकार्याला तुम्ही कधी सुरुवात केली?
मी सामाजिक क्षेत्रात महामानवांच्या जयंतीपासून दोन हजार बारा तेरापासून सातत्यानं सुरुवात केली आहे. त्यानंतर एक आक्रोश संघटना आता ओपन केली आहे. त्याच्या अगोदर जे सुरुवात होती ते माझी आक्रमण योग संघटना, जे आमचे आदर्श आहे सुनील भाऊ गजभिये यांच्या संघटनेपासून मी सुरुवात केली आहे.
भरीप बहुजन संघापासून तुम्ही प्रकाश आंबेडकर सोबत होता किंवा वंचितला तुम्ही बऱ्यापैकी इथे वरुडात यश मिळवून देण्यामध्ये म्हणा किंवा नावलौकिक मिळवून देण्यामध्ये कार्य केलं. मग असं का तुमच्यासोबत घडलं की तुम्हाला वंचितनं दूर लोटलं?
हा एक घटना अशी घडली की दोन हजार एकवीसची घटना आहे बहुतेक. त्या घटनेमध्ये मी शिवाजी शिक्षण संस्थेच्या एका शिक्षकाच्या विरोधामध्ये भैयासाहेब यांच्याकडे मी पत्रव्यवहार करण्याकरिता गेलो होतो. तो पत्र व्यवहार करण्याकरिता जेव्हा गेलो तर त्यांनी तो पत्र स्वीकारला नाही. त्याची आम्ही जास्त उदो उदो केला, कलेक्टर साहेबापर्यंत तो विषय घेऊन गेलो आणि ज्या व्यक्तीने हे प्रकरण केलं होतं ते त्या संस्थेचा एक त्याचा सदस्य आहे आणि संपूर्ण परिवार त्यांच्यासोबत जुळलेला होता. आणि कदाचित हे घटना घडली आहे असं माझ्या वागणुकीतून लोकांच्या दिसून येते. कारण की ज्यावेळेस माझी हकालपट्टी झाली असं
नाही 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 सुशील दादा, तुम्हाला मग सरळ सरळ असं म्हणायचं आहे की की बुवा शिवाजी शिक्षण संस्थेचे जे काही सुप्रीमो कोणी असतील त्यांचा प्रकाश आंबेडकर यांच्यावर व्होटो पॉवर चालतो म्हणून?
नाही असं म्हणणार नाही, पण काहीतरी अशा गोष्टी मॅनेज झाला आहे आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी काही या गोष्टीचं घेणं देणं नव्हतंच. याच्यामध्ये रेखाताई ठाकूर ज्या प्रदेश अध्यक्ष आहे यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
हम्म.
बाळासाहेब आंबेडकरांनी हा निर्णय घेतलेला नव्हता. बाळासाहेब आंबेडकरांशी मी संवादसुद्धा साधला. हे प्रकरण होण्याच्या अगोदरच मी बाळासाहेब आंबेडकरांशी बोललो होतो की ही घटना अशी अशी घडली आहे, तर त्यांनी हेच मला मॅसेज दिला होता की तुम्ही तुमच्या स्तरावर ते प्रकरण हाताळा, आणि मी ते का चांगल्या पद्धतीने करत होतो. काही असतेच मधात काही कारनामे करणारे, त्यांच्याच माध्यमातून ह्या सर्व गोष्टी झाल्या. आणि त्यावेळेस आमच्या जिल्ह्याचा अध्यक्ष जो होता तो शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये कार्यरत होता आणि त्यांच्यामार्फत हे कुठेतरी हे झालं. आणि त्यावेळेस मी अमरावती जिल्ह्यामध्ये सातत्याने खूप जोमाने काम करत होतो. अमरावती जिल्ह्यामध्ये सुशील बेले हा अतिशय जोमाने वंचितचं नाव आघाडीवर नेत होता, म्हणून कदाचित होऊ शकते की कोणाला कसं खाली आणता येईल.
मग तो गेलेला काळ सोडल्यानंतर मग आंबेडकरांनी तुमची दखल का घेतली नाही?
त्याच्यानंतर मी जेव्हा साहेबांशी बोललो, आम्ही सर्व कार्यकर्ते बोललो, पण जे वरिष्ठ लोक असतात एकदा वाईट मॅसेज पसरवला की तो मॅसेज बरोबर करायला भर बराच वेळ लागतो. त्यानंतर एक आतली गोष्ट आहे की ज्यावेळेस आम्ही मला काढलं त्यानंतर बावीसशे लोकांनी माझ्यासोबत राजीनामा दिला होता. त्या बावीसशे लोकांचे राजीनामे आजही घरी पडलेले आहे. बाळासाहेबावर किंवा वंचित बहुजन आघाडीवर कधी अशी टीका होऊ नये म्हणून मी ते आजही बावीसशे राजीनामे जवळ ठेवलेले आहे.
आगामी काळामध्ये तुम्ही समजा आता आक्रोश संघटनेमध्ये काम करत आहात, स्थानिक स्वराज्य संस्था, येणाऱ्या निवडणुका किंवा विधानसभेसंदर्भात तुमची काय रूपरेषा आहे?
जे सामाजिक माझ्याशी जुळलेले संपूर्ण बंधू आहे, भगिनी आहे, यांचा जो निर्णय राहील त्यावर पुढील पाऊल घेण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. हा प्रश्न स्थानिक स्वराज्य समित्या, त्या स्थानिक स्वराज्य समित्या वरुड शहरामध्ये मी तरी
प्रामुख्याने नगरपालिका आहे, नगरपालिकेमध्ये बरेचसे असे वार्ड आहे की जिथे आपली ताकद बऱ्यापैकी प्रभावित करणारी आहे.
हो काही इच्छा स्थानिक जागी जिथे अलायन्स होऊ शकते, आमचे काही मित्रमंडळी आहे, काही मुस्लिम एरियामध्ये आहे जे आमच्याशी चांगले जोमानं जुळलेले आहे, काही इथला शिवाजीनगर असो किंवा रिंग रोड एरिया असो, इथले काही लोक चांगल्याने जुळलेले आहे. काही जागी अलायन्स करून आम्ही काही प्रमाणात सीटा टाकणार आहे.
आता एक समाजामध्ये असा भ्रम आहे म्हणा किंवा सत्यता आहे काय आहे त्याच्यामध्ये मी बोलणार नाही. एम I am किंवा वंचितला मत देणं म्हणजे थेट भाजपाला मत जातं असा जो काही भ्रम आहे याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
सध्याची कंडिशन ते उच्च लेवलची आहे. आमचं मत असं आहे की यावेळेस सत्तेमध्ये फक्त आणि फक्त संविधानाला मानणारे लोक आले पाहिजे, कारण आजची जी परिस्थिती आहे ते एकदम हुकुमशाही आल्यासारखी होऊन राहिली. म्हणून जे काही आजचं कल होतं ते महाविकास आघाडीकडे चांगलं वळलं आहे आणि ते बहुजन विचाराचे लोक आणि इथचा मुस्लिम वर्ग यांनी आम्ही तरी म्हणन की एकाच तर्फे मतदान केलं आहे, म्हणून या गोष्टीवर तर मी उत्तर देणार नाही, कारण सध्याचं कल असं आहे की संविधानाच्या रक्षणासाठी आपण सर्वजण एकत्र आलो पाहिजे.
तुम्ही आता संविधान रक्षणाची इथं सगळ्या गोष्ट केलेली आहे. सगळ्या भारतामध्ये सध्या आता एक प्रामुख्यानं मुद्दा हा गाजतोय की भारतीय जनता पार्टीला खरोखर जर चारशे पार सीटा मिळाल्या तर संविधान धोक्यात येईल किंवा संविधान बदलल्या जाईल किंवा मनुस्मृती आणल्या जाईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, अशी घटना घडूच शकत नाही. संविधान बदलवणं काही ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही आहे. किती दिवसापासून या गोष्टी झाल्या, ज्या संविधानाला बनवण्यासाठी भारतात माणूस दिसत नव्हता, त्या संविधानाला बनवण्यासाठी बाबासाहेबांना अहोरात्र मेहनत घेतली. बाबासाहेबासोबत जे काही एवढे तीनशेच्या वर तर समितीत लो लोकं होते त्यांनी मेहनत घेतली. जर एवढी सुंदर घटना जर भारताची तयार झालेली आणि हे एवढी सुंदर घटना कधी बदलणार नाही, संविधान बदलणारच नाही मुळात, त्याच्यामध्ये थोडाफार बदल करू शकते. ते घटनेमध्ये सुद्धा तरतूद आहे, दहा वर्षाने काहीतरी त्याच्यामध्ये थोडी बदल करावी.
की आपल्याला येणाऱ्या आगामी विधानसभेसंदर्भात आपली काही रूपरेषा आहे का, किंवा पक्ष संघटना किंवा ज्या तुम्ही संघटनेत काम करतात त्या वाढी संदर्भात तुमचं काय पुढे दिशा ठरलेली?
गेल्या दीड वर्षापासून मी विधानसभेच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात जाऊन काम करण्याचं प्रयत्न सुरू आहे. प्रत्येक जागी बूथ समित्या बांधण्याचं सुद्धा काम सध्या सुरू आहे. ज्या प्रवाहात काम करतो त्या बूथ समित्या सांगते की काहीतरी आपण पुढं व्यवस्थित पाय ठेवला पाहिजे आणि काम करण्यासाठी आपण पाऊल समोर घेतलाच पाहिजे.
मोर्शी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आज विकास दिसून येत आहेत. रस्ते असतील, पाणी असतील किंवा किंवा विविध विकास कामं आता सध्या दिसून येत आहेत. तुम्ही या विकास कामाबद्दल काय सांगाल?
मतदारसंघामध्ये जो विकास झाला खरंच खूप चांगला विकास दिसून येते. मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी बरीच निधी आणली. कुठल्याच पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाही जागी एवढी निधी नसेल तेवढी निधी इथं दिसत आहे. पण आमदार साहेबांनी अशा विशिष्ट काही ठेकेदारांना असं डोक्यावर चढवलं असा संपूर्ण मतदारसंघात आरोप आहे. काही ठेकेदार अतिशय चांगलं काम करते आणि काही ठेकेदार असे स्वतःहून निकृष्ट दर्जाचं काम करत आहे. त्यांच्यावर बरेचदा नगरपालिकेचे असो किंवा पूर्ण जिल्हा परिषद पंचायत समितीची निधी असो, प्रत्येक जागी त्यांच्यावर आरोपसुद्धा झाले, पण अजूनपर्यंत त्याच्यामध्ये दुरुस्त काहीच दिसत नाही. काही लोकांना आमदार साहेबांनी, मी स्वतः आरोप करतो की आमदार साहेबांनी यांना डोक्यावर बसवल्यासारखं काम करते, असं वाटते कुठंतरी यांचं स्वतःचं काम आहे असं दिसून येत आहे.
हे होते सुशील बेले, ज्यांनी आपल्याशी आज सविस्तरपणे विस्तृतपणे आज या पूर्ण त्यांच्या कारकिर्दीवर चर्चा केलेली आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आजच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. शुभेच्छा.
धन्यवाद.